नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आमच्या बागेतील किंवा परसबागेतील म्हणा, हे बाग पुढं आहे त्यामुळं परसबाग पण म्हणू शकत नाही, समोर आहे गवारीच्या शेंगा. आज सुट्टी असल्यामुळं फेरफटका आणि हे छान अशी मोठी होऊ पाहणारी केळी, अगदी देशी केळी आहे ती आणि खूप आंबट गोड अशी फार चवीला लागतात. हा खोका बघूयाची कधी भाजी करायची संधी मिळते. वरून बघितलं तर बऱ्यापैकी भेंडीच्या रोपांवरती पानांवरती थोडीशी बारीक बारीक छिद्र पडलेली दिसली. भेंडी चेक केली. आता हे नवीन पाहुणे बघा, गेल्या वर्षी पण आलते, या वर्षी पण आले. गेल्या वर्षी त्यांचा थोडा कार्यक्रम लवकरच आवरून घेतला, तर यावर्षी बघूया काय होतं आहे ते. म्हणून मग भीती वाटते जवळ जायची, पावल्या तर काय करणार. तर मग भुईमुगाचं शेत आणि हे त्याच्याच बाजूला हे भेंडी शेत, म्हणजे छोटंसं शेत, फार मोठं नाही. तुम्ही बघितलेच आहे पहिल्यापासून, माझे व्हिडिओ बघणाऱ्यांना माहिती आहे. आणि एका लाईनीत हे सुंदर दिसणारं असं भुईमुगाचं शेत आणि पलीकडच्या बाजूला छोट्याशा जागेत सोयाबीन. तर आता मी आमच्या पाट्या ठेवायचं पार्किंग झोन दाखवते तुम्हाला. हे मेडशिंगीचं शेत आणि याच्यावरती हे पाटी ठेवायचं पार्किंग झोन आहे. इथली पाटी घ्यायची, खुरपं घ्यायचं आणि जिथं तण दिसेल तिथं बसायचं आणि स्टार्टर मारायचा, कामाला सुरुवात करायची. तर अशा प्रकारे कामाला सुरुवात, तण काढायला आणि तण काढायला सुरुवात केली. छान वाटत होतं शेतात, फारसं ऊन नव्हतं, पाऊसही नव्हता. पडून गेलेल्या पावसात मऊसूद झालेलं शेत आणि त्याच्यात तण काढण्याचा माझा कार्यक्रम. सुट्टी असल्यामुळं थोडंसं मन लागतं, कामाची दगदग नसते. परंतु माझं कसं काम, जास्त वेळ एकसारखं बसून मी कधी काम करत नाही. जसं वेळ मिळेल तसं, सुट्टी असेल तसं, सुट्टीच्या हिशोबानं माझं काम सुरू असतं. तर मग हाताला येईल असं उंच तण असल्यामुळं ते पटकन निघतं आणि काम करायला पण सोपं जातं. त्यामुळं मला जेवढं जमेल, जेवढं झेपेल ते माझ्या हिशोबानं मी काम करत राहिले. तर कसा वाटला हा छोटासा ब्लॉग, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका.